नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी. आज माझ्या वाचनामध्ये रवींद्रनाथ टागोरांच्याबद्दल एक लेख वाचनामध्ये आला. आता रवींद्रनाथ टागोर म्हणजे बंगालचे महान व्यक्ती, आपल्या देशातलीच आधी मोठी महान व्यक्ती, त्यात ते बंगाली, बंगालचे ते. तर बंगाल म्हणलं की आपल्याला रामकृष्ण परमहंस, विवेकानंद, सुभाषचंद्र बोस आणि रवींद्रनाथ टागोर तर येतातच डोळ्यासमोर. रवींद्रनाथ टागोर हे महान तत्ववेत्ता, नंतर शिक्षणामध्ये त्यांचं भरपूर योगदान, हे खूप महान व्यक्ती रवींद्रनाथ टागोर होते. त्यांनी शांतिनिकेतन ही शाळासुद्धा, त्यांना असं वाटलं की मुलांनी खुल्या वातावरणामध्ये शाळा शिकावी, म्हणून त्यांनी शांतिनिकेतन ही शाळा, खुल्या वातावरणामध्ये शिक्षण देणारी पहिली शाळा ही रवींद्रनाथ टागोरांनी शांतिनिकेतनमध्ये सुरू केली 1901 साली. 1913 साली त्यांना नोबल पारितोषिक मिळालं. तर आत्तापर्यंत पाश्चात्य देशातल्या लोकांना नोबेल पारितोषिक मिळत होतं, पण पाश्चात्य देशाविना आणि एका भारतीयाला हे नोबेल पारितोषिक मिळालेलं होतं, अशी ही आपल्याला अभिमानास्पद गोष्ट होती. तर एकदा रवींद्रनाथ टागोर हाऊसबोटमध्ये एका शास्त्रासंबंधात वाचन करत होते आणि हाऊसबोटमध्ये त्यांचा मुक्काम पण होता. त्या दिवशी पौर्णिमेची रात्र होती आणि ते वाचन करत होते. ते वाचन करता करता त्यांचे डोळे जडावले. त्यांनी पुस्तक बंद केलं. मेणबत्तीच्या प्रकाशात ते हाऊसबोटमध्ये वाचत होते, कारण ते हाऊसबोटमध्ये कुठली लाईट येणार. मेणबत्ती त्यांनी विझवली आणि बंद करून ते पुस्तक बंद करून आता म्हणले आराम करायचं. तर ते मेणबत्ती घालवल्यानंतर त्या हाऊसबोटमध्ये जिथून म्हणून येता येईल तिथून पौर्णिमेचा तो चंद्रप्रकाश, शांत असा पण सुंदर आणि तेजस्वी प्रकाश हा दारं, खिडक्या, तुमचे आणखीन कुठली कवाडं वरची, सगळीकडून तो प्रकाश आतमध्ये आला आणि इतकं विलोभनीय दृश्य त्यांना त्या हाऊसबोटमध्ये दिसलं की त्यांना राहवलं नाही आणि ते हाऊसबोटमध्ये, त्या हाऊसबोटच्या गच्चीमध्ये आले.
आणि त्यांनी पाहिलं तर काय निसर्गाचं किती विराट स्वरूप त्या चंद्रप्रकाशामध्ये न्हावून निघालं होतं, चंद्राच्या चांदण्यामध्ये, की झाडं चमकत होती, पाणी चमकत होतं, नंतर सगळीकडं तो शीतल प्रकाश पडलेला होता. आणि त्यांना वाटलं की अरे, मेणबत्तीच्या एवढ्याशा त्या उजेडाकरता मी बाहेर अजिबात पाहिलंच नाही आणि या एवढ्या मोठ्या निसर्गाच्या या देणगीला मी मुकलो, म्हणजे मुकलो असतो. ते मेणबत्ती बंद केल्यामुळं मला हे कळलं की किती निसर्गाचं हे सुंदर रूप आहे. आणि त्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि ते थरारले की खरोखरच परमेश्वरा, हे तुझं किती सुंदर रूप आहे. आणि ते चांदणं बघून त्यांना अतिशय आनंद झाला. तर आपल्या जीवनामध्ये आणि त्याचा त्यांनी मनसोक्त आनंद त्या दृश्याचा त्यांनी घेतला. तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा असंच आहे की आपण एका क्षुल्लक गोष्टीसाठी मागं लागून कितीतरी मोठ्या मोठ्या आनंदांना आपण पारखे होतो. तर आपल्याला हे समजत नाही की अरे, ही गोष्ट क्षुल्लक आहे, पण त्याच्यासाठी आपण मोठ्या एखाद्या घटनेला किंवा एखाद्या मोठ्या आनंदाला मुकतोय, तर तेव्हा ही गोष्ट बाजूला ठेवावी, क्षुल्लक गोष्ट, आणि ह्या गोष्टीचा आनंद ह्या वेळेतच, जेव्हा चांदणं पडतं तेव्हाच त्याचा तो आनंद घेण्यात आनंद असतो. चांदणं ज्या वेळेला नसतं तेव्हाचा काही प्रश्नच नाही, म्हणजे तो क्षणच अनुभवला पाहिजे. तेव्हा ज्या वेळेला आपल्या एखाद्या मोठ्या क्षणामध्ये आपल्याला म्हणजे तो क्षण अनुभवायला मिळत असतो, त्यावेळेलाच क्षुल्लक क्षण बाजूला सोडून आपण त्याचा आनंद घेत असतो. पण तसं होत नाही. आपण क्षुल्लक गोष्टीसाठी महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टींना टाळतो आणि नंतर आपल्याला पश्चात्ताप होतो. पण तसं होऊन त्याचा काही उपयोग नसतो. ते क्षण परत येतातच असं नाही. म्हणून ज्या वेळेला ज्याचं महत्त्व आहे त्यावेळेला त्याचा आनंद जरूर घ्यावा, त्या कोणत्याही मोहात न पडता. अशी ही बोधकथा आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या, म्हणजे मला पण जरा स्फूर्ती येते आपल्या पुढे असं काहीतरी नवीन वाचलेलं म्हणताना. धन्यवाद. जय श्रीराम.